गाफील राहून चालणार नाही. सगळ्यांना मेहनत करावी लागेल. तुम्हाला वाटत असेल ना माझं गाव एकतर्फी चालणार, तरी मतदान होत नाही तोपर्यंत मेहनत करायची, शेवटच्या क्षणापर्यंत मेहनत करत राहायची. कधी कधी आपण ओव्हर कॉन्फिडन्समध्ये असतो, आपल्याला वाटतं की नाही नाही काय प्रॉब्लेम नाही, माझं गाव तर लोकसभेलाही चांगलं चाललं होतं, असं नाही. तुम्हाला आता दोन्ही गोष्टीच्या ॲनालिसिस केल्या पाहिजे. नंबर 1, जे गावं लोकसभेला आपल्याला मायनस झाले ते प्लस कसे होणार विधानसभेला, याच्यावर काम केलं पाहिजे. शहरी भागामध्ये जे बूथ आपल्याला मायनस गेले ते प्लस कसे होतील याच्यावरती काम केलं पाहिजे. दुसरं की जे फेक नॅरेटिव्ह चालला आदिवासी लोकांमध्ये चालला आणि SC समाजामध्ये प्रामुख्यानं चालला, त्यांच्या मनातलं ते काढायचं, हे खूप मोठं चॅलेंज आपल्या सगळ्यांच्या समोर आहे.